तर मंडळी जय श्रीराम. आज निघालो होतो आपण भद्रा मारुती दर्शनासाठी. ही आमची गँग, सगळी गँग घेऊन निघालो आज भद्रा मारुती दर्शनासाठी. हां, सगळे स्टाईल दिलेले ओ my गॉडची. आमचा ड्रायव्हर विजू भैया एकदम कडक स्माईल के साथ आज निघतोय भद्रा मारुती श्री क्षेत्र रत्नपूर. आणि जाताना रस्त्याने दिसला इथं अपघात. अपघात दिसतात सर्वांचे डोळे चक्क पाणावलेत असो. आणि हा आमचा आद्या नाचता नाचता म्हणतोय, भाऊ आरामात गाडी घ्या, असं आपल्यासोबत होऊ शकतंय. आणि म्हणतो त्याला, भैया गाडी हळू चालणार, तू का पणत लावू राहिला सर, पणवती पणत लावतो, आराम करा. हां देव टोले तुला. हां सर बाजूला बस दे मला इथं. बसला भाई आमचा. आणि आता दोघांच्या मधी आणि गाणं चालू आहे. गाणं चालू असल्यानं तुम्हाला सांगू शकत नाही गाणं कोणतं येतं, काय असतं यूट्यूबचे कॉपीराईट पडतील. असो, गाणं नंतर दाखवू. आगी पेट्रोल टाकून गाडीमध्ये पेट्रोल टाकलं, निघता क्षणी पुढं मेंढ्या मेंढ्या. भैया म्हणतो तिरंगा हॉटेल घेऊन जाऊ. मला भाई तिरंगानंतर आधी भद्रा मारुती दर्शन दर्शन घेऊ, नंतर बघू तुमचा तिरंगा बघू, 77 77 बघू. जाताना परत आता पुढे भाऊला दिसतं इकडे शॉप, वेगवेगळ्या प्रकारचे प्रेमात रूम दिसायला आहे भाऊला. म्हणलं भाऊ नंतर बघ प्रेमाचे रूम, आधी बघ हे राधाकृष्णाचं मंदिर. कसं आहे मंदिर, जबरदस्त मंदिर. आणि पुढे जाता क्षणी इथे लागला आहे संपत्ती आणि शक्तीचं प्रतीक असणारा हा अजिंक्य देवगिरी किल्ला. यादवांनी बनवलेला अजिंक्य देवगिरी किल्ला जबरदस्त किल्ला आहे. किल्ला तर जबरदस्त आहे, पण ट्रॅफिक बी जबरदस्त लागली. ट्रॅफिक जबरदस्त लागण्याचं कारण हा दरवाजा. दरवाजा एवढा लहान आहे. दरवाजा लहान करण्याचं कारण खिलजी येताना फौज मोठी आणू नये आणि आणल्यानंतर इथं अडकून जाईल, या कारणामुळे दरवाजा लहान केलेला. असो, परत एकदा देवगिरी किल्ला बघून घ्या. जबरदस्त असा देवगिरी किल्ला. आणि हा किल्ल्याच्या बाजूला असलेला फोटो सेशनसाठी लोकांनी केलेला पॉईंट. हे मार गर्दी करून ठेवली इथं, फोटो कमी आणि गर्दी जास्त. आणि गर्दीच्या घाटाघाटाने जाताना लागला इथं मोठा जबरदस्त घाट. आणि हे पिल्ले काय आहे का ना, गाणं लावा म्हणते गाडीमध्ये. गाणं लागणार नाही गाडीमध्ये. गाणं लागल्यानंतर पडून कॉपीराईट. कॉपीराईट लागल्यानंतर तुम्हाला माहिती आहे काय सीन होतो, तर व्हिडिओ ब्लॉक, चॅनल टर्मिनेट. त्यापेक्षा गाणं न लावलं बरं, असंच नाचा बरं. असो, निघालो आणि पुढे परत लागला हा. प्रत्येकजण जो भद्रा मारुती येणार तो येणार इथे चहा पिणार. ही आहे भद्रा मारुती जाताना भेटणारी चहा, गोल्डन चहा. आणि हा आमचा भैया चहाच प्यायची, गाडी वापस घ्या. म्हणलं भाई तू झाडं बघ कशी झाडं, अशी झाडं तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही. ही झाडं फक्त भद्रा मारुतीला जाताना बघायला भेटणार. आलो आता भद्रा मारुतीमध्ये. ट्रॅफिक इथं भरपूर आहेत, पार्किंगला जागा नाही. भाऊ म्हणतो गाडी लावायची कुठं? म्हटलं भैया गाडी इथं लावा रोडला, मध्ये याची गरज नाही. गाडी रोडला पार्किंग करून आता इथे मस्तपैकी आता उतरलो आहे. एंट्री बघू शकता कशी जबरदस्त, टायगर शेर आहे, शेर आहे, जबरदस्त कडक एंट्री. असो,
जबरदस्त ट्रॅफिक इथं लागली. माईक नसल्यामुळे आवाज येणार नाही व्हिडिओमध्ये. काय विषय नाही, याचा व्हॉइस ओव्हर करून घेऊ नंतर. 0.5मध्ये कॅमेरा चालू आहे, त्याच्यामुळे येणारे सगळे येणार आहे. एकमध्ये एक्स एक 1xमध्ये 2xमध्ये कॅमेरा नाही, सगळे येतील. विषय काय विषय वेगळा जास्त हार्ड नाही. माईक नसल्यामुळे अडचण आहे सगळीच मोठी. माईक असे सगळे आले असते. हां नाही नाही, भद्रा मारुतीला आलो, शिवेगाळ नाही करायचे. भद्रा मारुतीला शिवेगाळ कशाला करायचे?
दिसते का सगळे? आले सगळे? एक नंबर.
आणि हा आमचा भैया, याला घ्यायचं आहे मसाजर. हे तर मसाजर आहे काय त्याला माहीत नाही, तुम्हाला माहिती आहे काय विषय याचा. तर भाऊ यायला लागला बॉडीची मसाज करायसाठी. भाऊ म्हणतो मम्मीला मसाज करायला, पप्पाला मसाज करायला काम येईल, पण याचा उपयोग दुसरा आहे. आणि त्याचाच भाऊ मोठा गाडी वॉशिंग करायला काम आहे ना आपले. म्हणलं भैया गाडी नंतर वॉशिंग करून घेऊ, आधी देवाचं दर्शन करून घेऊ. मस्तपैकी भलं मोठं मंडप टाकून ठेवला पत्राचं इथे. 20 रुपयाला लाडू. लाडू घेऊ नंतर पहिले घेऊ दर्शन. चला दर्शन घ्यायचे मारुतीचं इथे घेतलं आहे दर्शन, कारण मध्ये गर्दी जास्त असल्यामुळे बाहेरून दर्शन घेतलं आहे. लाईनला लागायला जागा भरपूर असल्यामुळं उशीर लय होईल, त्यापेक्षा बाहेरून दर्शन घेऊ आणि घेऊ सगळ्यांनी पटापटा पहिले गंध लावून. गंधवाल्यांचा मोक्कार धंदा करून त्याला आज इथे गंधावाला जबरदस्त धंदा झाल्यामुळे आमचा अनिकेत भैया म्हणतो भैया यांचा धंदा आपण एवढा करून द्याला, एक काम करू आपण धंदा करू इथे. आमचा भैया घेतो आता मध्ये स्टॉल आणि तिथं लोकांना वराला गंध, लोक भाऊ काही गंध लावा ना आणि भाऊचा काय धंदा झाला नाही. म्हणलं दे वापस, चला इथून परत. चला निघालो आता परत. तिला जाताना एक फुटेज घ्या म्हणलं भाऊला. आणि भाऊ म्हणतो इथे वॉचेस आहे इम्पोर्टेड.
Imported watches, imported.
Imported आहे का?
तिथं Australian watches, imported watches.
Watches घेतले. आता भाऊ म्हणतो हे जपानहून आलेले हे अननस आहे, टेस्ट करू याचे. मीठ द्या भाऊ, मीठ द्या थोडं. बस भाऊने मीठ घेतलं आहे. म्हणलं भाई तू अन्नच काय, मी अगरबत्ती घेतो पहिले. वास मस्त अगरबत्तींचा. अगरबत्ती घेताना भाऊ म्हणतो भाऊ अगरबत्ती नंतर घ्या, अन्नच का जपानचा अन्नच आहे. ओके. आणि हा भाऊ भाऊ म्हणतो इथं एकदा वेल्डिंग करून घेतो. वेल्डिंग म्हणजे हे गोंदणं. मला बघ गोंदून नंतर घे, अगोदर इथं लटकून घे. 100 लटक 1000 घे, 2 मिनटं लटक 1000.
2 मिनिटं लटकायचे 100 रुपये घ्यायचे, 100 रुपये 2 मिनिटं जर टेकला तर 1000 रुपये घ्यायचे.
ओके.
आणि हा भाई हा म्हणतो भाई 100 नाही घालायचे आपला, 1000 बी नाही घ्यायची. सोन्याची चांदी घेतो, सोन्याची अंगठी घेतो. अंगठी घे सोन्याची, चांदीची घे. भाऊने घेतली इथं सोन्याची अंगठी. अंगठी जरी सोन्याची असली तरी लोक त्याला डुप्लिकेट म्हणणार आहे, कारण लोकांचा कसं आहे भ्रम भाऊवर, भाऊ येऊ शकत नाही. आणि हा आमचा भैया, भाऊला व्हायचं गोरं इथं. आजी म्हणते तुला 2 मिनिटात गोरं करून देते, तू बस इथं खाली. भाऊ म्हणतो होईल का गोरं? आजी म्हणते लगेच करते, बस खाली. भाऊ म्हणतो नाही ना आजी, पैसे नाही ना.
दुग्ध मिश्रित अमृततुल्य घेण्याचा या ठिकाणी आनंद मोह आवरला नाही, त्यामुळे आज परत एकदा आमदार अमृततुल्य या ठिकाणी अमृततुल्य घेण्यासाठी आलो.
भाऊ बाकीचे म्हणते गुळाची चहा प्यायची, गुळाची चहा आता आहे नाही इथं. मला गुळाची नाही, जी भेटते ती घ्या. आणि भाऊ म्हणतो बाई मला कोणती द्या, मला फक्त बाजूला द्या. बाई सगळे एक साईडला गेले, मला एक साईडला काय बसता वळकेत नका बस.
कसं कसं होऊन जाऊ द्या. चला दर्शन वगैरे झालेलं आहे, आता निघालेलं आहे परतीच्या मार्गावर. आले सगळे? येते सगळे? येते का सगळे? अरे आहे सगळे? 1 2 3 4 5 6 7 8 आले सगळे. चाललो परतीच्या मार्गावर. ओके, धन्यवाद.
आणि इथे भेटला बोला JCB. भाऊ म्हणतो JCB धंदा चालू करत आता. <laughs> त्याचा भाऊ इकडे म्हणतो भाई आम्हाला डीजेचा करायचा. या म्हणतो तुम्ही दोघं काही येणार नाही, निघा इथून. यो पिंट्या इकडं धंदा मोकार झाला भाई, पैसे मोजायला इकडं.
ओके, कोणती कोणती?
आजा आजा.
हाय, तर आपल्याला भेटलेले इथं आपले
पप्पू डॉनची गाडी, पप्पू डॉन.
पप्पू डॉन. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम,
हा.
जय श्रीराम.
जय श्रीराम. तर मंडळी, आजचा भद्रा मारुतीचा ब्लॉग
मस्त.
अर्धा झालेला आहे. आता इथून परतीच मार्ग निघलोय. बघू समोर अजून काही ॲडव्हेंचर भेटतात का त्या ठिकाणी.
एक एक मिनिट, एक मिनिट.
ओके ओके हां.
आता चालू करा.
ओके, तो कैसे है आप?
अरे लय डार्क झालं भैया.
कोण थांबले रोय?
हे माग लागलं का गाडी चालू?
गाडी चालू, मला चालवची गाडी, मला पण सांगा, मला गाडी चालवायची, मला काय सांगा.
ए भाई, हे काय सीन आहे? हा?
सांगा पहिले. आता काय करायचं, रडू राहिला बरं.
ए भैया, मग या असं असं ना भाऊ, तर मग भैया मला नाही गाडी द्यायचं. हा, मला द्यायचं. हा, तुम्ही तुमची गाडी चालवा भाऊ.
गाडी चालवलं ते काही
ते जमणार नाही बरं का भाई.
मला गाडी चालवायची भाऊ.
नाही नाही.
आमची मला गाडी चालवायची, मला गाडी चालवायची.
हा हा, जमत नसतंय.
मला काही घेणं नाही, मला गाडी चालवायची.
दम्मा दम्मा चालू, दम्मा दम्मा चालू.
अरे वा भैया, सेफ्टी काय? चष्मा काढ ना भाऊ, तू चष्मा काढून चालू ना भाऊ.
चला आता काय करतो का ठेवून जाऊ समोर. आता काय बघू ड्रायव्हर नवीन ड्रायव्हर आहे, काय करतो काय नाही ते बघू आता समोर.
असं धरावं लागतंय.
एकदम पॅक पकडून ठेवा मागचे नमुने.
मला तर धाराला पण नाही ना काही.
याला काय आलं रे बाबा?
बोला बजरंग बली की जय. भाऊ.
बाप्पा की
वाचलो तर भेटू पुढच्या जन्मात.
मोठ्या हिमतीनं आज गाडीत बसतोय.
हा, काय करतो?
आमचे भाऊ आता कशी गाडी रोड रडा लागले जरा.
कलर कोणता पण?
अरे वा,
बसा.
क्लच कोणतं आहे म्हणे सांगा, क्लच घरी राहिलं ते भाऊ. त्यांना क्लच सापडा ना आता आणि रोड रोड गाडीत बसली गाडी चालवसाठी. कसं करू आता कळा ना.
गिअर कसं आहे गिअर?
नाही, टाकला टाकला.
गिअर तर टाकला आता येणी थोडी थोडी धकली गाडी पुढं. अरे वा.
नाही जमत, जमतच नाही आता.
अरे एवढे धक्के धक्के बाप धिंगाणा होतो.
2 मिनिट थांबा, 2 मिनिट.
अरे वा.
Yes.
ते ओव्हरटेक मारलं म्हणून तू नको मारू.
बाबा ओव्हरटेक, आपल्या ओव्हरटेक नाही मार करतो बरं भाऊ. भाऊ ओव्हरटेक नाही मार्च कोणाला, तुम्ही जाऊ द्या सर.
गाडी येते म्हणलं.
हा, थोडी थोडी येते समजा.
क्लच सापडलं मुळात म्हणजे क्लच सापडणं गरजेचं होतं.
हा, आणि भैया गर्दीच्या ठिकाणी जास्त हा, जरा जपून.
क्लच सापडलंय. हां. नाही नाही, खरं आहे ना. सापडलं क्लच, सापडलं गिअर बी सापडलाय, जमते गाडी.
हा, जमतं.
भाऊ समोर कपल आहे बरं का.
कपाल दिसू राहिला.
भाऊ विश्वास ठेवून आता गाडी घेतली पुढं. भाऊला म्हणलं भाऊ घाट आहे जरा हळूहळू घे. भाऊ म्हणतो घाटात असू द्या नाही तर जंगलात असू द्या, गाडी आपली जमानं चालणार. कमिंग सून काय आहे शहरामध्ये, बिग बास्केट काहीतरी आलं आहे शहरामध्ये. असो, बिग बास्केट नंतर बघू. भाऊला म्हणलं गाडी ट्रॅफिकमध्ये जरा हळू घे. इथं बनणार आहे संभाजी महाराजांचा भव्य दिवस स्मारक, आहे TV सेंटरचा पॉईंट. ड्रायव्हर नवीन म्हणलं जरा हळूहळू घे. चला धन्यवाद. अशा प्रकारे भाद्रमाचा ब्लॉग इथं संपलेला आहे. भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.